नमस्कार पालक हो, आपल्यातील अनेकांना हा प्रॉब्लेम असतो की आमच्या मुलांच्या स्पेलिंग्स पाठांतर होत नाही किंवा तो जेव्हा परीक्षेला जातो इंग्रजी किंवा कुठलाही इंग्रजी विषयाशी संबंधित असं कुठलाही पेपर असेल तर त्याच्या स्पेलिंग मिस्टेक फार होत आहेत. म्हणजे त्याला उत्तर पाठांतर आहे, त्याला सगळं येतं, पण जेव्हा तो लिहायला जातो स्पेलिंगमध्ये मिस्टेक होतात. तर स्पेलिंग बनवणं किंवा स्पेलिंगचा हा जो प्रॉब्लेम आहे तो कसा सॉल्व करता येईल हा सगळ्या पालकांसमोर एक मोठा प्रश्न असतो. सो तर लक्षात घ्या, एक जनरली आपण स्पेलिंग्सचा हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व कसा करतो शाळेमध्ये किंवा घरी, तर माझ्या दृष्टिकोनातून इथे दोन पद्धती आहेत. त्या दोन पद्धतींमध्ये तुम्हाला कोणतं बेटर वाटतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त जसं मी म्हटलं मी प्रत्येक वेळी लेक्चर देण्यासाठी येत नाही, तर सोल्युशन घेऊन येतो. तर ते सोल्युशन पण मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओच्या शेवटापर्यंत, की एक नवीन बॅच मी स्पेलिंग फॉर्मेशनसाठी सुरू करतो आहे, त्याच्यासाठी तुम्ही नाव एनरोल करू शकता. बट बिफोर that, spelling चुका होत आहेत, स्पेलिंग मिस्टेक होत आहेत, तर त्यासाठी आपण काय करतो, काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आत्ता या व्हिडिओमार्फत देतो आहे. बघा, इंग्लिश वर्ड्स सगळ्या मुलांना जड जातात. ज्यावेळी इंग्रजी एकतर ती आपली भाषा नाही आहे, एक फॉरेन लँग्वेज आहे जी आपण शिकतो आहे, त्याच्यातले शब्द शिकतो आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे इंग्रजी भाषा तशी लिहिण्याच्या दृष्टिकोनातून खूपच अनग्रॅमॅटिकल आहे, म्हणजे स्वरांची निश्चिती नाही आणि त्यामुळे प्रत्येक शब्द वेगळा वाटतो मुलांना. मग आता याच्यामध्ये दोन पद्धती जनरली आपण फॉलो करतो. एक म्हणजे परंपरागत आपली जी पद्धत आहे पाठांतर, जे जवळपास ninety five percent student follow करतात किंवा पॅरेंट्ससुद्धा तेच करायला सांगतात, पाठांतर. की सिम्पली तुम्ही शब्द वाचताय, तुम्ही लेसन वाचताय, तुमच्यासमोर नवीन शब्द येतील ते पाठांतर करा. आता हा जो पाठांतराची पद्धत आहे याचे काही प्लस पॉईंट पण आहेत, काही मायनस पॉईंट आहेत. आता बघा, एक म्हणजे कंटाळा येतो. म्हणजे मुलांच्या दृष्टिकोनातून बघा, जी गोष्ट त्यांना कळत नाही आणि फक्त आपण त्यांना हॅमर करतो की पाठांतर कर, ह्या वीस स्पेलिंग पाठांतर कर, तो पाठांतर करतो पण नेक्स्ट चार पाच दिवसांनी तो त्याच्यातले काही स्पेलिंग विसरलेला सुद्धा असतो. सो इन शॉर्ट ना, ही गोष्ट अशी की तुम्ही सतत करत राहा, तुम्ही मास्टर व्हाल, हे सांगणं आहे. त्यामुळे काय होतं, एक म्हणजे सातत्य लागतं. आता ते सातत्य मुलं ठेवतील का, कारण कंटाळवाणी गोष्ट आपण किती काळ करू हाही प्रश्न आहे नाही का. सो कंटाळा येतो हा महत्त्वाचा आहे पाठांतराच्या कन्सेप्टमध्ये, ज्यामुळे मुलं बरीचशी बोर होतात. सत्तर ते ऐंशी टक्के मुलं शब्दार्थांना घाबरण्याचं पहिलं काम हेच आहे की कंटाळा येतो, नुसतं पाठांतर काय करायचं. एक म्हणजे वेळ खाऊ पद्धत आहे. वेळ खाऊ याच्यासाठीच की तुम्हाला एकाद वर्षामध्ये कदाचित रिझल्ट मिळणार नाही, तुम्हाला त्यासाठी सातत्याने पाच सहा वर्ष सतत ते शब्द पाठांतर करावे लागतील, चुकावं लागेल, काही शब्द पुन्हा करावे लागतील, हा कार्यक्रम तुम्हाला सतत चालू ठेवावा लागेल. त्यामुळे तुम्ही शब्द ते सगळे तुम्हाला पाठांतर होतील आणि शब्द जसं जसे तुम्ही पुढच्या इयत्तांना जाता तुम्हाला नवीन नवीन शब्द येतच असतात. पण ही थोडीशी वेळ खाऊ पद्धत आहे असं मला वाटतं. त्यानंतर ही एक अनैसर्गिक पद्धत आहे असं माझं स्वतःचं मदत आहे म मत आहे. अनैसर्गिक पद्धत याच्यासाठी की फक्त पाठांतर करा. एखादी गोष्ट शिकायची असेल तर त्याचं अंडरस्टँडिंग नको का? एखादी स्पेलिंग्ज ही अशीच का लिहिली, हा जो कावाला प्रश्न आहे तो मुलांमध्ये तयार व्हायला नको का? किंवा मी इथे असा शब्द का लिहू, इथे सायलेंट का झाला, इथे सफिक्स काय आहे, हे मुलांना कळलं पाहिजे. इथे सी लिहायचं की इथे के लिहायचं, इथे जी लिहायचं की जे लिहायचं, हे मुलांना कळलं पाहिजे स्वतःहून. रॅदर दॅन फक्त ही स्पेलिंग जेने स्टार्ट होते म्हणून मी जे लिहितोय, ही स्पेलिंग जीने स्टार्ट होते म्हणून मी जे लिहितोय, असं करणं म्हणजे मला वाटतं मुलं स्वतः लॉजिक वापरत नाही. अर्थात हे झाले काही मायनस पॉईंट. अर्थात पाठांतराचे प्लस पॉईंट आहेत, म्हणजे चुका कमी होणार, कारण जी गोष्ट तुम्ही पाठांतर करणार तेच लिहिणार आहात, बरोबर. सो इथे चुकण्याची शक्यता कमी आहे, जे काही शब्द तुम्ही पाठांतर करताय तेच लिहिताय. सो ही पाठांतराची कन्सेप्ट. त्यानंतर दुसरी पद्धत जी थोडीशी इझी असू शकते, पाठांतरापेक्षा मुलांना जास्त आवडू शकतं, आणि ती म्हणजे इंग्रजी शब्द तयार करणं. अर्थात स्वतःच मुलांना जर इंग्रजी शब्द तयार करता आले तर पाठांतराची जी कटकट आहे ती गायब होऊन जाईल पहिल्यांदा. पण याचे पण सुद्धा प्लस आणि मायनस पॉईंट आहे. जसं की चुका होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये, कारण इंग्रजीच्या स्पेलिंग्स पाठांतर सॉरी तयार करताना स्वरांची निश्चिती नसल्या कारणाने मुलं काही लिहू शकतील स्पेलिंग बनवत असताना. म्हणजे कसं, समजा मी एखादा शब्द दिला इंडिकेट, आता मुलं इंडिकेट शब्दाला विचार करतायत, स्पेलिंग तयार करतायत. समजा ते इंडिकेट शब्द इन डी म्हणून ते डी आय. आता गंमत काय, इंग्रजीमध्ये स्वरांची निश्चिती नाही आहे. जसं की डी म्हटलं तर त्यांच्यासमोर असंही ऑप्शन्स येऊ शकतो, त्यांच्यासमोर असाही ऑप्शन येऊ शकतो. लक्षात आलं का? मग हा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर पुढचा केट कसा लिहिणार, तर काही जण आम्ही केट असा लिहिलं, त्यांच्या दृष्टिकोनातून केट बरोबरच आहे, बट it's wrong होऊन जाईल नाही का. सो इथे के, आता केला इथे C C A T E म्हटलेलं आहे. तर बनवताना, स्पेलिंग बनवताना हा प्रॉब्लेम फार येतो मुलांसमोर, कारण मराठीसारखं व्याकरणिकदृष्ट्या मराठी भाषा आपली खूप सुंदर आहे, म्हणजे जिथे स्वरांची निश्चिती आहे, इंग्रजीमध्ये ते नाही आहे, त्यामुळे स्पेलिंग बनवताना चुका होण्याची शक्यता आहे. आणि खास करून जर फक्त तुम्ही मुलांवर ते टाकलं की तूच बनव, तर त्याला त्याच्या चुका कळणार नाही.
आणि म्हणून मला असं वाटतं की इथे कोणीतरी त्यांना गायडन्स करण्याची गरज आहे. आणि जसं मी म्हटलं ना, मी फक्त लेक्चर देण्यासाठी येत नाही किंवा कुठला तरी विषय घेऊन आलो आहे त्याच्यावर मी बोलणार आणि निघून जाणार, तुम्हीसुद्धा कॉमेंट्स करणार, छान सर छान सांगितलं. मला वाटतं उत्तर दिलं पाहिजे, सोल्युशन दिलं पाहिजे त्याच्यावर. सो येस, स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच, नवीन बॅच मी लॉन्च करतो आहे, कारण बऱ्याच पालकांनी, म्हणजे आत्तापर्यंत रीडिंगच्या माझ्याकडे तीसपेक्षा जास्त बॅचेस झाल्या आणि त्याच्यातले अनेक पालक हेच म्हणतात की आमच्या मुलांचं रीडिंग प्रचंड सुधारलं, पण आता स्पेलिंग मिस्टेक करतायत. तर स्पेलिंग मिस्टेकसाठीची एखादी बॅच तुम्ही सर लॉन्च करा, तुम्ही घ्या. तर येस, त्याच्यासाठी खास, पण त्यासाठी तुम्हाला हा मी व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुमच्याकडे तो ऑलरेडी असेल कारण तुम्ही रेग्युलर सबस्क्रायबर आहात आपले. सो तुमच्याकडे नंबर असेल, याच्यावर व्हॉट्सअप करून तुम्ही स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच, ओके, स्पेलिंग बनवायला शिका, म्हणजे तुम्ही काहीही लिहा तिथे तुमच्या पद्धतीने. सो स्पेलिंग फॉर्मेशन बॅच म्हणून आपण या बॅचला नाव देऊया. सो ह्या बॅचमध्ये जर तुम्हाला नाव इनरोल करायचं असेल तर फक्त तुम्ही अगोदरच नाव तुमचं सांगू शकता की सर या बॅच, जेव्हाही कधी बॅच तुम्ही सुरू कराल त्यांचं त्याचं मेसेज आम्हाला येऊ द्या, म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला अगोदरच त्या ग्रुपमध्ये ॲड करा, तर त्या स्पेलिंग फॉर्मेशनच्या बॅचमध्ये मी तुम्हाला ॲड करेन. ओके, सो आता वळूयात आपल्या विषयाकडे. पाठांतराचं ओझं कमी होईल या पद्धतीने. पाठांतराचं ओझं कमी, मुलं बनवायला जर लागली स्पेलिंग्स, त्यांना समजायला लागलं तर पाठांतर नावाची गोष्ट जी सतत आपण पाठांतर पाठांतर कर असं म्हणतोय, तो कंटाळवाणा टास्क कमी होईल मुलांसाठी, थोडंसं ते रिलॅक्स फील करतील. आणि जिथे दहा स्पेलिंग्स पाठांतर करताना त्यांना कंटाळा येतो, ते आवडीने वीस स्पेलिंग्स बनवायला शिकतील. त्याच्यात चुका होण्याची शक्यता आहे, मी मान्य करतोय. सर्व शब्द तयार करणं शक्यच नाहीत, हा एक मोठा प्रश्न आहे की पा शब्द तयार करायला तुम्ही कितीही जरी प्रयत्न केला तरी तुम्ही सत्तर ते ऐंशी टक्के शब्द बनवू शकता. वीस टक्के शब्द तुम्हाला बनवताच येणार नाही, ते तुम्हाला पाठांतरच करावे लागणार, कारण स्वरांची निश्चिती नाही आहे. बट ऐंशी टक्के शब्द तुम्ही जर बनवू शकताय तर हे पण खूप मोठं अचिव्हमेंट आहे, मुलांच्या डोक्यावरचं ओझं कमी होणार आहे, बरोबर. सो आता मग तुम्ही म्हणणार सर आम्ही ही पद्धत वापरू की ही पद्धत. मी असं म्हणतोय की आपण सुवर्णमध्य काढूया. प्रत्येक गोष्टीचे प्लस आणि मायनस पॉईंट असतात, त्यामुळे हीच चांगली गोष्ट तीच चांगली गोष्ट किंवा ही वाईट ही वाईट असं करण्यापेक्षा दोन्ही गोष्टीतून चांगलं ते घेऊया आणि त्याचं सुवर्णमध्य काढूया. जसं की मला असं वाटतं ना, दोन्ही पद्धती त्या त्या ठिकाणी योग्य आहेत, पण यांचं जर कॉम्बिनेशन आपण साधलं आणि इंग्रजी शब्द तयार करण्यावर जास्त आपण फोकस केला ऐंशी टक्के, आणि वीस टक्के जर आपण मुलांकडनं त्या गोष्टी पाठांतर करून घेतल्या तर त्यांचं कॉम्बिनेशन होऊन आपण खूप चांगल्या पद्धतीने मुलांचे शब्दार्थ पाठांतर करून घेऊ शकतो. अर्थात जर तुम्हाला जमत नसणार आहे तर ऑफकोर्स मी जसं म्हटलं, ही नवीन बॅच लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल, नाव एनरोल करून ठेवायचं असेल तर जरूर मला संपर्क साधा, व्हॉट्सॲप करा आणि ह्या नवीन बॅचमध्ये आपलं नाव जरूर नोंदवा. धन्यवाद.